या कंपनीमध्ये बनणाऱ्या फक्त एका पार्टची किंमत 1.5 करोड रुपये. नमस्कार, मी सुजित आणि 100K जर्नीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या 6 महिन्यापूर्वी आम्ही ह्या कंपनीचं काम स्टार्ट केलं होतं आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे फक्त सिव्हिलचं वर्क होतं आणि तसं बघायला गेलं तर इंटेरियरच्या कामामध्ये पण आमचा थोडा का होईना खारी खोबऱ्याचा वाटा तरी होताच. मी मागच्या 12 वर्षापासून ॲज अ बॅकहो ऑपरेटर म्हणून काम करतोय आणि बऱ्याचशा कंपन्या आम्ही उभ्या केलेल्या आहेत, पण एवढा मान सन्मान आम्हाला पहिल्यांदाच ह्या कंपनीमध्ये भेटलाय. मी आणि आकाश दादा ह्या कंपनीच्या आतमध्ये जे प्रोडक्शन बनणार आहे त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती विचारून घेत होतो आणि माहिती विचारता विचारता आमच्या साहेबांनी आम्हाला एवढ्या देशांची नावं सांगितली, जे देश आम्ही कधी नकाशात सुद्धा बघितले नाही, तेवढे हे देश साहेब फिरून आलेत. आणि आज सकाळी सकाळी मी आणि आमचा आकाशदा गेलो होतो एका साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला. तिथं नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आकाशदा बिल न देता पळून गेला. अण्णाने मलाच धरला. तिकडून अण्णा साऊथ इंडियन स्टाईल मध्ये म्हणायला लागले, "अय्यो, तुमचे पैसे द्यायचे राहून गेले की हो." मी म्हटलं, "कशाला तुम्ही टेन्शन घेता हो, देतो की तुमचे पैसे." आणि माझी साऊथ इंडियन स्टाईल बघून अण्णा पण हँग झाला असेल. त्याच्यानंतर मी पण जास्त वेळ तिथं थांबलो नाही आणि साईडवरती आलो. मला ना कधी कधी स्वतःलाच प्रश्न पडतो, मी एक ऑपरेटर आहे की लेबर आहे, कारण मी अर्धा दिवस तर फक्त स्टाफच धरून हातामध्ये उभा असतो. चला जाऊ द्या, कोणतंच काम छोटं नसतं. नंतर मी आणि आमच्या आकाशदाने मिळून सगळ्या लेवल व्यवस्थित चेक करून घेतलं. तेवढ्यात आकाशदाने लांबून आवाज दिला की प्लॅनमध्ये खूप मोठा चेंज झालाय. आता काय प्लॅनमध्ये चेंज झालाय हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.